माझ्या वडिलांनी 25 वर्ष लोकांची सेवा केली, आईनी 5 वर्ष केली. कुठला कोण उमेदवार आहे किंवा काय आहे याची जी आमची दोन आमची नाळ ही जनतेशी जोडली गेलेली आहे. अजित जगताप आमचे पक्षनेते व इतर नगरचे सर्वांनी मिळून आम्ही पहिल्यांदा शहर हागणदारी आम्ही ज्या लोकांची कामं करतोय किंवा लोकांच्या अडीअडचणीला धावून जातोय, त्या भागातील केलेला विकास, सातत्य, च्या घरापर्यंत रस्ते केले, स्त्री असतील पुरुषांसाठी 2 मजली शौचालय प्रथमच मंगळवेढ्यात प्रथम हागणदारी मुक्त झाले. अडचणी आम्ही एका तासाच्या आत दूर करतोय. उद्देश प्रामाणिक असल्यानंतर तुम्ही लोकांबरोबर म्हणजे ठामपणे उभे असल्यानंतर या
दर्शक TADKA NEWS मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं काय सांगाल तर मंगळवेढा नगर परिषदेमध्ये प्रभाग क्रमांक 3 आणि 10 मध्ये उमेदवार तुम्ही आई आणि तुम्ही स्वतः आहात, याबद्दल काय सांगाल जनतेला?
नाही, कसं झालंय आता प्रभाग क्रमांक 3 मध्ये मागच्या वेळी मी निवडणूक लढवलो, माझं तिथे एकही मतदान नसताना केवळ कामाच्या जोरावर, माझ्या सभा जोरावर आणि लोकात माझा सततचा असणारा संपर्क या जोरावर लोकांनी मला तिथं मागच्या वेळी 200च्या लीडनं निवडून दिलं. आणि आता सध्याला तो प्रभाग महिलांसाठी राखीव झालेला आहे आणि प्रभाग क्रमांक 10 हा पारंपरिक आमचा मतदारसंघ आहे, तो पुरुषासाठी राखीव झालेला आहे. परंतु माझी उमेदवारी 10 मध्ये होत असताना 3 मधल्या उमेदवारीचा प्रश्न होता की कुणाला उमेदवारी द्यायची. त्यानंतर मी 3 नंबर प्रभागातील आमचे काय सहकारी आहेत त्या सर्वांबरोबर चर्चा केली. त्या सर्वांच्या मते असं आलं की 3 नंबरमध्ये तुमच्याच घरातील उमेदवार पाहिजे. पण लोकांतून जी मागणी आली त्या मागणीचा मी सन्मान करत माझ्या आईची उमेदवारी 3 नंबर मधून आम्ही फायनल केली.
खरं तर तुमचा अजेंडा काय असणार आहे आता प्रभाग 3 आणि प्रभाग 10 क्रमांक?
अजेंडा आमचा सुरुवातीपासूनच आहे की त्या शहरात त्या भागाचा विकास आणि तेथील त्या लोकांच्या अडीअडचणी दूर करणे, त्या नगरपालिकेच्या असू द्या किंवा पोलीस स्टेशन असू द्या, तहसील असू द्या किंवा कृषी खातं असू द्या किंवा कोणते अन्य त्यांच्या कोणत्याही काय अडीअडचणी असतील ती सोडवणे हा आमचा म्हणजे मुख्य आमचं उद्दिष्ट आहे. दोन्ही प्रभागातील लोकांच्या मागणीनुसारच आम्ही दोन्ही ठिकाणाहून उभं राहायचा निर्णय घेतलेला आहे. प्रभाग 10 मधून माझी स्वतःची उमेदवारी आहे, प्रभाग 3 मधून आईची उमेदवारी आहे. याच्या मागचं कारण म्हणजे की त्या भागातील केलेला विकास, सातत्य आणि जनसंपर्क, नागरिकांच्या वैयक्तिक अडीअडचणींना आम्ही सहकार्य करत आलेलो आहे. त्यामुळं तेथील प्रभागातील लोकांच्या मागणीनुसारच आम्ही दोन्ही ठिकाणी अर्ज भरण्याचा निर्णय घेतला आहे. त्याने म्हणजे ज्या भागातील गेली कित्येक वर्ष तेथील रस्त्यांचा, गटरीचा, स्वच्छतेचा किंवा त्या भागातील लोकांची काही समाज मंदिरांचा विषय होता, पाण्याचा विषय होता, तर मी निवडून आल्यानंतर तिथल्या पाईपलाईन सुरुवातीला दुरुस्त करून गेल्या, पाणी पुरवठा सुरळीत केला, नंतर गटरी केल्या, चांगल्या पद्धतीच्या गटरी केल्या, प्रत्येकांच्या घरापर्यंत रस्ते केले. तसेच दलित वस्ती योजनेतून साठेनगर, भीमनगरसाठी 1 कोटी 45 लाखाची 6 लाख लिटर क्षमतेची टाकी उभा केली. परत त्या भागासाठी स्त्री असतील पुरुषांसाठी 2 मजली शौचालय प्रथमच मंगळवेढ्यात मी माझ्या या कामाच्या माध्यमातून उभा केली. परत कुंभार तलाव सुशोभीकरण असेल, अशी अनेक कामे मी माझ्या कारकिर्दीत मार्गी लावलेली आहे.
मंगळवेढा संतभूमी म्हणून ओळखली जाते आणि असं असताना कुठेतरी नागरिकांमधून चर्चा असते की कुठेतरी स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर असं पाहायला मिळते. एकंदरीत तसं असताना देखील पूर्वीचा मंगळवेढा आणि आजचा मंगळवेढा थोडंसं फरक जाणवतोच आम्हाला फिरताना. तर स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही तुमच्या भागामध्ये किंवा कशा पद्धतीने काम केलं?
याची सुरुवात 2014ला ज्यावेळी शहर हागणदारी मुक्त करण्याच्या जो संकल्पना या देशात राज्यात चालू झाली, त्या अनुषंगाने आम्ही 2014ला येथील तत्कालीन मुख्याधिकारी असतील लोकरे साहेब, मी व अजित जगताप आमचे पक्षनेते व इतर नगरचे सर्वांनी मिळून आम्ही पहिल्यांदा शहर हागणदारी मुक्त करण्यासाठी प्रयत्न केले व ते 3 महिन्यातच शहर हे आम्ही हागणदारी मुक्त केले. त्यात आम्ही काय केलं की ज्या लोकांना म्हणजे शासनाकडून शौचालय मंजूर करून द्यायचे ते आम्ही तातडीने म्हणजे 15 दिवसात त्याचं अनुदान मंजूर करून देऊन त्यांना घरात शौचालय बांधण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलं. त्यामुळं मंगळवेढा शहर हे प्रथम हागणदारी मुक्त झालं. त्यानंतर मी स्वतःच मागच्या टर्ममध्ये 3 वेळाला आरोग्य सभापती होतो, त्यामुळे माझं स्वच्छतेवरचं भरपूर लक्ष होतं आणि स्वच्छता कर्मचारी सगळे माझ्या अत्यंत जवळचेच आहेत. त्यामुळं त्याचं योग्य नियोजन असायचं, प्रत्येक वार्ड वाईज, गल्ली वाईज आणि ती टीम नेमलेली असायच्या, त्याचे व्हॉट्सअप ग्रुप असायचा, कुठं काय अडचण आहे ती सॉल्व्ह केली, नागरिक तिथे तक्रार करायची त्या ग्रुपवर आणि ती सॉल्व्ह केलेल्यानंतर आपण त्याचे फोटोही त्याच्यावर अपलोड करायचो. त्यामुळे एक कनेक्टिव्हिटी असायची नागरिकात आमच्यात. आता सध्यालाही कुठेही स्वच्छतेचा प्रश्न असला किंवा एखादं मांजर मरून पडलं, कुत्रं मरून पडलं, अजूनही नागरिक आम्हाला फोन करतात की इथे इथं असं झालेलं आहे, तर त्या अडचणी आम्ही एका तासाच्या आत दूर करतोय. ही काय घराणेशाहीचा विषय नाही. सो आम्ही बी अतिशय खडतर परिस्थितीतून आमचे वडील पुढे आलेले आहेत. त्यावेळी वडील ज्यावेळी 85ला सुरुवातीला उभारले त्यावेळी आम्ही एका साध्या म्हणजे खोक्या घरात राहत होतो, पण लोकांनी त्यावेळी प्रेम देऊन विश्वास देऊन वडिलांना निवडून आणलं आणि ही जबाबदारीची परंपरा आहे. माझ्या वडिलांनी 25 वर्ष लोकांची सेवा केली, आईनी 5 वर्ष केली, त्याच्यानंतर मी 2 टर्म केली. हे काम करत असताना लोकांचा जो विश्वास संपादन केलेला आहे, त्यामुळे या दोन्ही ठिकाणी आम्हाला लोकांनी आग्रह धरला, त्यामुळे आम्ही दोन्ही ठिकाणी उमेदवारी आम्हाला मिळाली लोकांच्या आग्रहास्तव. त्यामुळे यात घराणेशाहीचा काय हा विषय येत नाही. तुम्हाला काम केल्यानंतर तुमचा उद्देश प्रामाणिक असल्यानंतर तुम्ही लोकांबरोबर म्हणजे ठामपणे उभे असल्यानंतर यात काय म्हणजे गैर नाही.
चालू निवडणुकीला तुम्ही कशा पद्धतीने सामोरं जाता किंवा किती आव्हानात्मक वाटते, सकारात्मक प्रतिसाद भेटेल असं वाटते?
आता 85 पासून ही आमची 8वी टर्म आहे निवडणूक लढवायची. प्रत्येक निवडणुकीला नवीन आव्हान असते, सर्व नवीन गोष्टी असते ती, परंतु आम्ही फक्त ज्या लोकांची कामं करतोय किंवा लोकांच्या अडीअडचणीला धावून जातोय किंवा त्यांना जी काय त्यांच्या कामासाठी जी मदत करतोय, त्यामुळे आम्हाला पुढला कोण उमेदवार आहे किंवा काय आहे याची जी आमची नाळ ही जनतेशी जोडली गेलेली आहे. त्यामुळे आम्हाला कोणतेही आव्हान वाटत नाही. आणि आजपर्यंत लोकांनी कधी आम्हाला असं म्हणजे अशी वेळ येऊ दिली नाही, म्हणजे पडण्याची वेळ येऊ दिलेली नाही.